R T admission दोन हजार चोवीस पंचवीस या संदर्भात भरपूर जे पालकवर्ग आहे कमेंट्स करत आहे की आज लिस्ट लागणार होती, लागलेली आहे का? कारण लास्ट अपडेटमध्ये आपण बघितलं होतं की लिस्ट ही बारा तारखेला सायंकाळी किंवा तेरा तारखेला सकाळी लागणार. तरी पालकवर्गांच्या कमेंट्स आहे की जी लिस्ट आहे कधी शो होणार. आपण आर टीच्या साईटला गेल्यानंतर बघू शकतो, आर टीची साईट दोन दिवस झाले अंडर मेंटेनन्स आहे. यावरती कोणत्याही प्रकारची अपडेट उपलब्ध करून दिलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता की साईट आहे अंडर मेंटेनन्स आहे कालपासून. कालसुद्धा आम्ही साईट चेक केली, यावरती कोणतीही अपडेट नाही आहे आणि साईटमध्ये काही चेक करू शकत नाही आपण, कोणत्या प्रकारची अपडेटसुद्धा उपलब्ध नाही आहे. आजची बारा तारीख आहे, अजूनपर्यंत साईट ओपन झालेली नाही आहे किंवा साईटवर कोणत्याही प्रकारची अपडेट आलेली नाही आहे. आणि कुठेही ऑनलाईनमध्ये पण तुम्ही गुगल करा, कुठेही चेक करू शकता, कुठेही कोणत्याही प्रकारची अपडेट नाही आहे, न्यूजमध्ये सुद्धा अपडेट नाही आहे. म्हणून पालकवर्गांनी आजच्या दिवस वेट करा. आज म्हटलं होतं परंतु लिस्ट लागलेली नाही आहे, म्हणजे उद्यापर्यंत लिस्ट लागू शकते. उद्याची तारीख तेरा आहे, कारण तेरा तारखेला सकाळी दहा ते अकरा वाजता लिस्ट साईटवर उपलब्ध करू असं सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही गुगलमध्ये गेल्यानंतर आर टी ॲडमिशन टाकू शकता, त्यामध्ये जी पहिली लिंक आहे यावरती तुम्ही क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर जर साईट ओपन होत असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतोय, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा आणि तुमचा जो नंबर लागलेला आहे किंवा नाही लागलेला आहे कसं चेक करायचं याचा व्हिडिओ दिलेला राहील, तो तुम्ही तिथे क्लिक करून तो व्हिडिओ चेक करा. त्याप्रमाणे तुम्ही चेक करू शकता जर साईट ओपन झाली तर, किंवा आमच्यापर्यंत कोणती अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.